आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रातील हजारो शेतकरी कुटुंबातील शेतीच्या वादावर तोडगा काढणाऱ्या सलोखा योजनेला दोन हजार सत्तावीसपर्यंत दोन वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. शेतीचे वाद मिटवण्यासाठी एरवी मुद्रांक आणि नोंदणीचा होणारा मोठा खर्च या योजनेत केवळ दोन हजार रुपये इतका नाममात्र येतो. महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या या वादविवादांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सुमारे आठ कोटी नव्याण्णव लाख रुपयांची मुद्रांक सवलत दिली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत ते नागरिकांची निवेदने स्वीकारतील आणि नागरिकांना व्यक्तिशः भेटून त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आवश्यक कागदपत्रे जोडून आणाव्यात, तसेच आपली लेखी निवेदने त्यांना द्यावीत असे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतर दुपारी एक ते दोन या कालावधीत नितीन गडकरी आपल्या जनसंपर्क कार्यालयात भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भेटतील. गीग कामगारांसमोरील वाढलेली आव्हाने, कामाची खराब परिस्थिती, कामाचे अनियमित तास, अस्थिर उत्पन्न इत्यादी उदयोन्मुख समस्यांकडे लक्ष देणे आवश्यक असून त्याकरिता महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाच्या वतीनं सर्व गीग आणि प्लॅटफॉर्म कामगार कामगारांना ई श्रम पोर्टलवर पंधरा एप्रिलपर्यंत नोंदणी करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तसेच सहाय्यक कामगार आयुक्त चंद्रपूर यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. कोणत्याही डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करणारे डिलिव्हरी बॉय, चालक, प्री फ्रीलान्सर, घरगुती सेवा पुरवठादार व इतर तत्सम असंघटित कामगार ज्यांचं वय वर्षे सोळा ते एकोणसाठ दरम्यान आहे, तसंच जे कामगार आयकर भरत नाही आणि जे ई पी एफ ओ व ई एस आय सीचे सदस्य नाहीत ते या नोंदणीकरता पात्र आहेत. अधिक माहितीसाठी सहाय्यक कामगार आयुक्त चंद्रपूर यांचे कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, तळमजला, चंद्रपूर इथे संपर्क करावा असे आवाहन जिल्हाधिकारी तसेच सहाय्यक कामगार आयुक्त चंद्रपूर यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संलग्नित सर्व संबंधितांना कळवण्यात येते की बी आर्च सेमिस्टर चार, बी पी एस सेमिस्टर सहा, एम पी ए सेमिस्टर एक, बी टेक सेमिस्टर एक आणि दोन या अभ्यासक्रमाच्या लेखी परीक्षेच्या वेळापत्रकात दुरुस्ती करण्यात आली असून सुधारित वेळापत्रक विद्यापीठाच्या W W W dot S G B A U dot A C dot in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.